नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं काल रात्री उशिरा महाराष्ट्रातील M B B S B D एसच्या ॲडमिशनच्या संदर्भाने एक प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट त्या ठिकाणी पब्लिश केलेली होती. ही लिस्ट रात्रीच सगळ्या विद्यार्थी व पालकांपर्यंत पोहोचली. आमच्याकडे बरेचसे विद्यार्थी रजिस्टर आहेत, त्यांचे मेसेजेस, फोन आम्हाला सुरू झाले की सर, इतका एस एम एल आलेला आहे, काय होईल? इतका रँक आलेला आहे, काय पॉसिबल आहे? साहजिक आहे, प्रत्येकाला उत्सुकता आहे, प्रत्येकाला बेस्ट कॉलेजला, बेस्ट कोर्सला ॲडमिशन घेण्याची उत्सुकता असणं गैर नाही. प्रत्येकासाठी हा विषय लागू आहे. परंतु या ओव्हरऑल मेरिट लिस्टवरनं आपण काय पॉझिटिव्ह घेऊ शकतो हे थोडक्यात मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात पहिले जर आपण बघितलं तर ही जी लिस्ट आहे, जवळजवळ तेराशे शहाण्णव पेजेसची ही लिस्ट आहे आणि याच्यामध्ये एकूण साठ हजार एकवीस विद्यार्थी यावर्षी रजिस्टर झालेले आहेत. तर ही आकडेवारी मागच्या वर्षीच्या तुलनेत पाच ते सहा हजारांनी जास्त आहे. मागच्या वर्षी साधारण चोपन्न हजार समथिंग विद्यार्थी रजिस्टर होते, यावर्षी साधारण साठ हजार, तर ऑलमोस्ट फाय थाउजंड विद्यार्थी हे यावर्षी ॲडिशनल रजिस्टर झालेले आहेत. हालाकी यावर्षी नीट परीक्षेला अपेअर असणाऱ्या मुलांची संख्या महाराष्ट्राची कमी होती तुलनेनं लास्ट इयरपेक्षा, परंतु महाराष्ट्रात आता मेडिकल प्रवेश प्रक्रियेसाठी रजिस्टर झालेले मुलं जवळजवळ साठ हजार आहेत. अर्थात हे काही सगळे एम बी बी एसला जाणार नाही, काही एम बी बी एसला जातील, काही बी एम एस आहे, बी डी एस आहे, बी एच एम एस आहे, बी यू एम एस आहे, बी पी टी एच आणि इतर सगळे कोर्सेस आहेत. सो त्या त्या मुलाच्या परफॉर्मन्सनुसार, त्यांच्या रँकनुसार, त्यांच्या मार्कानुसार हे विद्यार्थी जे आहेत ते त्या त्या कोर्सला एनरोल होतील. परंतु खरा मुद्दा येतो की आता एम बी बी एस साधारण कुणाकुणाला मिळू शकेल, किती रँकपर्यंत मिळू शकेल, किती रँक असेल तर गव्हर्नमेंट मिळू शकतं, किती रँक असेल तर सेमी शेवटी शेवटी का होईना लागू शकतं, हे सगळी याच्या बाबतीतली प्रचंड उत्सुकता विद्यार्थी व पालकांमध्ये आहे आणि काही अंशी टेन्शनचं वातावरणसुद्धा आहे. तर थोडक्यात काल मी रात्री उशिरा महाराष्ट्रामध्ये एकूण जे काही सीट मॅट्रिक्स आलेलं आहे त्याच्यामध्ये काय एकूण ज्या जागा उपलब्ध आहेत कॅटेगरीनुसार असेल तर त्या संदर्भातला एक डिटेल व्हिडिओ पोस्ट केलेला होता. रात्री खरं म्हणजे त्या व्हिडिओला पोस्ट करायला एक वाजलेला, कारण सध्या इंजिनिअरिंगची चॉईस फिलिंगची प्रक्रिया चालू होती. आजही सकाळपासून हा व्हिडिओ बनवायचा, परंतु आज संध्या आता आठ वाजलेत ऑलमोस्ट, आत्ता त्यासाठी वेळ भेटला आहे. तर महाराष्ट्रामध्ये जे काही एकूण जागा उपलब्ध आहेत तर ही जी काय स्टेट मेरिट लिस्ट आहे तर या स्टेट मेरिट लिस्टमध्ये साधारण जे विद्यार्थी साधारण सात हजार पाचशेच्या एस एम एलच्या आत आहेत ह्या विद्यार्थ्यांना जे तर एम बी बी एसला ॲडमिशन मिळेल. साडेसात हजाराच्या आत ज्यांचा रँक आहे त्यांना एम बी बी एसला ॲडमिशन मिळेल.
Except S C S T category आपण सोडून देऊया, व्ही जे कॅटेगरी सोडून देऊया, एन टी बी कॅटेगरी त्या ठिकाणी सोडून देऊया. या ठिकाणी अजून पुढे रँक असलेल्या मुलांना जवळजवळ आता एस सीमध्ये तर जवळजवळ बारा तेरा हजार रँक असेल तरी एम बी बी एसला ॲडमिशन मिळतं सेमी गव्हर्नमेंटला, कारण त्या ठिकाणी असलेले जे विद्यार्थी आहेत त्यांची संख्या कमी असते, त्यामुळे त्या त्या कॅटेगरीचा कट ऑफसुद्धा कमी असतो. त्यामुळे जास्तीत जास्त एस एम एल आहे तरीही तो मुला तो विद्यार्थी तिथे एम बी बी एसला लागू शकतो. साधारण ऑल इंडिया रँकनुसार जर आपण बघितलं लास्ट इयरचा जो विषय आहे तर जे जन मेजर कॅटेगरी ज्याला आपण म्हणूया त्याच्यामध्ये ओ बी सी असेल, साधारण एस सी बी सी असेल, N T C, N T D, E W S आणि S C B C category, ह्या सहा कॅटेगरीज अशा आहेत की ज्या कॅटेगरीमध्ये साधारण all India rank all India rank सांगतोय S M L all India rank साधारण ज्यांचा बेचाळीस त्रेचाळीस हजाराच्या आसपास होता आणि ज्यांचा आता state rank S M L rank हा साधारण साडेचार हजार किंवा त्याच्या आतमध्ये आहे. तसं ऑफिशियली चार हजार सातशे पंधरा जागा ह्या गव्हर्नमेंट एम बी बी एसला आहेत, परंतु यातल्या दोनशे जागा या D one, D two, D three, त्यानंतर orphan category, M K B category यासाठी वेगळ्या गेलेल्या आहेत. त्यामुळे साधारण चार हजार सातशे सीट्स असं गृहीत धरूया आपण मोटामोटी. पण ज्या मुलांचा एस एम एल साडेचार हजार आहे आणि ते या सांगितलेल्या कॅटेगरीमध्ये कुठे येत असतील तर डेफिनेटली त्यांना एम बी बी एस गव्हर्नमेंटला ॲडमिशन मिळेल. होऊ शकतं नवीन जी एम सी मिळेल, परंतु M B B S government मिळेल. किती सांगितला? ऑल इंडिया रँक साधारण बेचाळीस ते त्रेचाळीस हजार आणि स्टेट मेरिट लिस्ट नंबर साधारण साडेचार हजार असेल तर गव्हर्नमेंट एम बी बी एस तुम्हाला मिळेल. या संदर्भात खूप पालकांची विचारणा आहे, इतका एस एम एल आहे काय होणार, इतका रँक आहे काय होणार. खूप साऱ्या आपल्या यूट्यूबला पण कमेंट्स होत्या आतापर्यंत, पण योग्य वेळी योग्य उत्तर, योग्य माहिती आपल्यापर्यंत आम्ही नेहमी देतो आणि आज ही योग्य वेळ आहे की ह्या गोष्टी तुम्हाला आज आपण या ठिकाणी सांगू शकतो आणि फुल प्रूफ सांगू शकतो. यानंतर ज्या मुलांना सेमीची अपेक्षा आहे, ठीक आहे गव्हर्नमेंट मिळत नाही काय हरकत नाही, पण सेमी तरी मिळेल का? या बाबतीत विद्यार्थी पालकांमध्ये जे रिपीटर्स मुलं आहेत, एकदा रिपीट आहे, दोनदा रिपीट आहे, तीनदा रिपीट आहे, काही करून यावर्षी एम बी बी एस मिळालं पाहिजे अशी ज्यांच्या मनामध्ये इच्छा आहे, तर अशा विद्यार्थ्यांच्या संदर्भानं ज्या मुलांचा साधारण साडेसात हजार एस एम एल साडेसात हजार एस एम एल किंवा त्याच्यापेक्षा आतमध्ये आणि ओव्हरऑल ऑल इंडिया रँक साधारण एटी थाउजंडपर्यंत असेल त्या मुलांना सेमी गव्हर्नमेंटला डेफिनेटली ॲडमिशन मिळेल. कोण सोडून? S C S T, N T B आणि V J N T category सोडून इतर सगळ्या कॅटेगरी. त्यामध्ये जनरल कॅटेगरी आहे, एस सी बी सी आहे, ई डब्ल्यू एस आहे, ओ बी सी आहे, एन टी डी आहे, एन टी सी आहे. या सगळ्या कॅटेगरीतला साधारण ऑल इंडिया रँक ऐंशी हजार आहे, एस एम एल साडेसात हजाराच्या आत आहे, शंभर टक्के त्यांना ॲडमिशन मिळेल. खूप सारे असे विद्यार्थी ऑलमोस्ट साडेसात हजारच एस एम एल आहे, पण ते ओ बी सीमध्ये आहेत, त्यांना ॲडमिशन मिळेल का? तर नक्की मिळेल. त्याचं कारण सांगतो. जरी N T B S C S T category आणि V J V J N T कॅटेगरीमध्ये पुढच्याही मुलांना ॲडमिशन मिळत असेल तर मग साडेसातपर्यंत रँक असेल, साडेसात हजारापर्यंत रँक असेल तर तुम्हाला कसं ॲडमिशन मिळेल? तर मित्रांनो, आपण जर लिस्ट जर बघितली बारकाईनं तर आपल्या लिस्टमध्ये ऑल इंडिया रँक दहा आहे, सव्वीस आहे, ऑल इंडिया रँक चाळीस आहे, पासष्ट आहे, नाईंटी सिक्स आहे. हे मुलं ऑल इंडियामध्ये यांनी ऑलरेडी चॉईस फिलिंग केलेली आहे, परंतु ऑल इंडियाची प्रवेश प्रक्रिया लांबत गेली. आता यातल्या बऱ्याचशा मुलांना कुणाला एम्सला जायचं आहे, कुणाला कुणाला वर्धमान महावीरला जायचं आहे, कुणाला मौलाना मौलाना आझादला जायचं आहे, मुलींच्या केसमध्ये कुणाला लेडी हार्डिंग्सला जायचं आहे किंवा अजून भरपूर सारे ऑप्शन्स त्यांच्याकडे उपलब्ध आहेत. जिपमर आहे, इतर एम्स आहेत, त्यांनी तिकडं चॉईस फिलिंग करून ठेवलेली आहे. आता पहिला राऊंड जेव्हा नऊ तारखेला ऑल इंडियाचा जाहीर होईल तेव्हा यातले बरेचसे विद्यार्थी हे ऑल इंडियात ॲडमिशन घेतात आणि मग अशा वेळेस महाराष्ट्रातल्या मुलांनासुद्धा ॲडमिशनची संधी उपलब्ध होते. आता तुम्ही म्हणाल ऑल इंडिया रँक कितीपर्यंत एम्स मिळू शकतं किंवा जिपमर मिळू शकतं किंवा जे टॉपचे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आहेत ऑल इंडिया लेवलला ते मिळू शकतं. साधारण एम्सचा जर आपण ओव्हरऑल अभ्यास केला, एम्स असेल, जिपमर असेल किंवा एफ एम सी असेल किंवा वर्धमान महावीर, मौलाना आझाद ह्या सगळ्या कॉलेजेसला, अर्थात एम्स दिल्ली साधारण दीडशे दोनशे ऑल इंडिया रँकलाच क्लोज होईल सगळे मुलं जर नाही गेले तर. अदरवाईज साधारण ऑल इंडियाचा एम्स, जिपमर आणि हे सगळे जर कट ऑफ पाहिले आपण तर अडीच हजारापर्यंत, मॅक्स टू मॅक्स तीन हजारापर्यंत एम्सला ऑल इंडिया रँक असलेली मुलं जातात किंवा त्यांना नंबर लागतात, आपण असं सोप्या भाषेत म्हणूया. तर याच्यामध्ये जर आपण नीट ऑल इंडिया रँक पाहिला तर महाराष्ट्रामधनं साधारण पहिल्या तीन हजारामध्ये जवळजवळ अडीचशे विद्यार्थी हे ऑल इंडिया रँक तीन हजाराच्या आत त्यांचा रँक आहे. तर यातले मोस्टली अडीचशेपैकी नव्वद टक्के विद्यार्थी हे ऑल इंडियात प्रवेश घेतात. फार दहा टक्के मोजके मुलं आहेत की ज्यांना एम्स मिळते तरी ते जाणार नाही, असे फार कमी मुलं आहेत. कारण एज्युकेशनच्या बाबतीत, ओव्हरऑल सगळ्याच फॅसिलिटीच्या बाबतीत, फीसच्या बाबतीत एम्स असेल, जिपमर असेल तर या संस्थांमध्ये खूप चांगल्या सुविधा असतात, पे पेशंट फ्लो असतो, फॅसिलिटी चांगल्या उपलब्ध असतात, त्यामुळे तिकडं जाण्याचा ओढा आता महाराष्ट्रातून खूप वाढला आहे. तर हे जे चांगला मार्क घेणारे जे विद्यार्थी, ज्यांचा रँक चांगला आहे, ज्यांचा ऑल इंडिया रँक चांगला आहे, अशा विद्यार्थ्यांनी ऑलरेडी ऑलरेडी ही प्रक्रिया केलेली असेल. आमच्या वतीनं पण आमच्याकडे जे चांगले मार्क्स घेणारे विद्यार्थी होते त्यांना आम्ही स्वतःहून कन्व्हिन्स केलं की तुम्ही ऑल इंडियात एम्सला जा, चांगलं आहे तुमच्यासाठी, भविष्यात पण चांगलं आहे, शिक्षणही चांगलं आहे, सुविधा चांगल्या आहेत, फीसही नॉमिनल आहे. तर हे सगळीकडं होतं. सो जवळजवळ साधारण असं गृहीत धरूया आपण ऑल इंडिया रँक तीन हजाराच्या आत जवळजवळ महाराष्ट्रातले अडीचशे मुलं आहेत, तर हे अडीचशे मुलं ऑल इंडियात जातील. त्यामुळं खालच्या मुलांनासुद्धा काही अंशी संधी मिळू शकते. म्हणजे कोणते साडेसात हजाराच्या पुढेही ज्यांचा रँक गेलेला आहे अशाही मुलांना शेवटी शेवटी संधी मिळू शकते. अर्थात त्यांना सेमी गव्हर्नमेंटमध्ये जे कॉलेजेस नॉर्मली लवकर कुणी घ्यायला तयार होत नाही की तिथं हॉस्टेल फीस खूप मागितलं जाते, डिपॉझिट मागितलं जातं, वेगवेगळे चार्जेस घेतले जातात, जे की सर्वसामान्य पालकांना बर्डन होऊन जातं. असे कॉलेज कदाचित या मुलांच्या वाट्याला येऊ शकतात. सो जे एकदा दोनदा रिपीट असणारे विद्यार्थी आहेत, तीनदा रिपीट असणारे विद्यार्थी आहेत, अशा विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे? ते जर अगदी बॉन्ड्री बाउंड्रीला असतील तर अशा विद्यार्थ्यांनी तुम्ही बी एम एसचं गव्हर्नमेंट कॉलेज हातात ठेवून एम बी बी एसच्या शेवटच्या राऊंडपर्यंत जिथपर्यंत शक्य आहे तिथपर्यंत तुम्ही तुमची चॉईस फिलिंग करत राहिलं पाहिजे. राऊंड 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 तुम्ही अटेंड केले पाहिजे. शेवटी कुठेही जर तुम्हाला एम बी बी एस मिळालं तर ग्रुप ए आहे, ग्रुप बीमधून तुम्हाला एक्झिट घेऊन ग्रुप एमध्ये जाता येतं. सो जे जे असे मुलं आहेत की ज्यांचं अगदी कट टू कट मार्क्स आहेत, फॉर एक्झाम्पल आता माझ्याकडे जस्ट थोड्या वेळापूर्वी एक विद्यार्थी येऊन गेला, चारशे एकाहत्तर मार्क आहे आणि एस एम एल आहे सात हजार सहाशे साधारण काहीतरी. तर अगदी तेवढ्या तर खरं म्हणजे ऑफिशियली महाराष्ट्रात जागा उपलब्ध आहेत, परंतु ओव्हरऑल जर एस सी एस टी आणि N T B V J N टीचा जर आपण ओव्हरऑल रँक पाहिला जो खाली खूप खाली जातो, त्यामुळं अगदी साडे सात हजार सहाशेवाल्याला तेव्हाच ॲडमिशन मिळेल जेव्हा सुरुवातीचे जे मुलं आहेत, जे महाराष्ट्रातले टॉपर आहेत, हुशार मुलं आहेत, ज्यांनी अतिशय चांगला ऑल इंडिया रँक ज्यांच्याकडे आहे, हे मुलं जेव्हा ऑल इंडिया जातील तेव्हा खालच्या मुलांना संधी उपलब्ध होऊ शकते. आणि बेसिकली काय आहे ना की कॅटेगरी वाईज रिझर्वेशन असल्यामुळं मुलांना त्या कॅटेगरीमध्ये पहिले संधी मिळते. त्या कॅटेगरीतले जे काय ओपनचा स्कोर असणारे किंवा चांगला स्कोर असणारे मुलं काही अंशी ते ओपनमध्ये लागतात, तर मग खालच्या मुलांना संधी मिळू शकते. त्यामुळं थोडक्यात असं आहे की साधारण साडेसात हजार एस एम एल असेल तर सेम शम सेमी गव्हर्नमेंट हे नक्की मिळू शकतं. साधारण चार हजार पाचशेच्या आसपास ज्यांचा एस एम एल असेल त्यांना गव्हर्नमेंट नक्की मिळेल, कारण महाराष्ट्रामध्ये ज्या गव्हर्नमेंटच्या जागा आहेत त्या ऑलरेडी चार हजार सातशे पंधरा आहेत, मी कालच सांगितलं आहे. आता चार हजार सातशे पंधरा जागा, पण तरी पण चार हजार पाचशे एस एम एलपर्यंतच M B B S government मिळेल. हे काय सांगतोय मी, हे यासाठी सांगतोय कारण N T B V J N T S C S T कॅटेगरीचे मुलं पुढचे जरी असतील त्यांचा रँक एस एम एल त्यांचा पाच हजारापर्यंत जरी असेल तरी त्यांना गव्हर्नमेंट एम बी बी एस मिळणार आहे, कारण त्यांच्या त्या कॅटेगरीत त्यांना त्या जागा उपलब्ध आहेत. सो थोडक्यात यावर्षी ओव्हरऑल जर आपण कट ऑफ पाहिला तर चारशे ऐंशी मार्कापर्यंत एम बी बी एस मिळेल. कुठल्या कॅटेगरीमध्ये तर O B C, S E B C, E W S, N T B, N T D आणि एन टी सी कॅटेगरी आणि जनरल कॅटेगरी.
एस सीमध्ये साधारण चारशे एकोणतीस चारशे तीस मार्कापर्यंत ॲडमिशन मिळेल. लक्षात घ्या, एस सी कॅटेगरीचे जे विद्यार्थी असतील त्यांनी नक्की प्रयत्न करा. एक लाख त्रेसष्ट हजार ऑल इंडिया रँकपर्यंत मागच्या वर्षी ॲडमिशन झाले. मागच्या वर्षी एक लाख त्रेसष्ट हजार रँकवर पाचशे तीस मार्क होते. यावर्षी एक एक लाख त्रेसष्ट हजार रँकवर चारशे एकोणतीस चारशे तीस मार्क आहेत. सो जे जे एस सी कॅटेगरीत बिलॉंग करतात त्यांच्या दृष्टीनं ही एक ॲडिशनल गोष्ट या ठिकाणी सांगतो. आणि अजून काही महत्त्वाचे विषय जे वेळोवेळी माझ्यासमोर येतील मी तुम्हाला नक्की शेअर करेल. तुर्तास मेरिट लिस्ट आली होती, आपण कुठलाही व्हिडिओ पोस्ट केला नाही. कमीत कमी पालकांना थोडंसं मार्गदर्शन व्हावं म्हणून ही माहिती तुम्हाला मी या ठिकाणी शेअर केलेली आहे. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you. आभारी आहे.